प्रवीण चेंडकापुरे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. सततच्या पावसाच्या विश्रांतीनंतर आज आपण एका कपाशी व्हिडिओ कपाशीच्या शेतामध्ये एक नवीन व्हिडिओ घेत आहोत. असा प्लॉट हा आपल्याला दुर्मिळ झालेला आहे बघण्याकरता, कारण की सतत झालेला पाऊस आणि त्यामध्ये झालेलं नुकसान, त्यामध्ये खूप पातीगळ झाली काही ठिकाणी, तर झाडाची जे वाढ आहे ती पण झालेली नाही आणि महत्त्वाचं म्हणजे काही ठिकाणी पिकं ही खरडून गेली आणि पाण्यानं कुठं कुठं जमीन जी आहे ही खरडून जाऊन तिला त्यामध्ये आता काही पीक होईल असं वाटत नाही. पण अशातच जर समजा एखादा प्लॉट कपाशीचा एवढ्या संकटातून जर शेतकऱ्याने उभा केला तर त्याचं कौतुक झालं पाहिजे, म्हणून आज आपल्याला हा प्लॉट दाखवण्यात येत आहे. तर या प्लॉटमध्ये खरं म्हणजे जोडओळ पद्धतीचा हा एक फॉर्म्युला आहे. ही पद्धत शेतकऱ्याने चांगल्या पद्धतीने डेव्हलप केली आणि या जोड ओळ पद्धतीमधून सहा बाय चार बाय एक असं हे अंतर ह्या शेतकऱ्यांनी ठेवलेलं आहे. आपल्यासोबत आपले शेतकरी आहेत, शेतकरी आहे आदेश वानखडे. नमस्कार आदेश भाऊ.
नमस्कार.
तर ह्या कपाशीचं तुम्हाला कसं काय वाटलं की बुवा आज आपण ह्या पद्धतीची कपाशी लावायला पाहिजे म्हणून?
मी काही गावाला एक दोन प्लॉट बघितले आणि यूट्यूबवर पुन्हा व्हिडीओ बघितले.
अच्छा अच्छा. तर त्या व्हिडिओमधून काही मार्गदर्शन तुम्हाला मिळालं आणि ह्या पद्धतीनं तुम्ही आज ह्या कपाशीची लागवड केली.
हां.
तर ह्या कपाशीची लागवड ह्या पद्धतीने केल्यामुळे जर शेतकऱ्याला खूप मोठा आता फायदा होताना दिसत आहे. तर यामध्ये सूर्यप्रकाशाचं खूप महत्त्व आहे. सूर्यप्रकाश खूप ह्या कपाशीला मिळतो, त्यामुळे पातीगळ ही होत नाही आणि सेंद्रिय कर्बाचं प्रमाणसुद्धा यामध्ये खूप जास्त राहते. म्हणूनच बाकीच्या शेतकऱ्यांनीसुद्धा ह्याच पद्धतीने जर कपाशीची लागवड केली तर त्यांना खूप चांगल्या दर्जाचं आणि महत्त्वाचं म्हणजे ॲव्हरेजचं पीक होऊ शकते. म्हणूनच आज ह्या व्हिडिओ पाहताना किंवा हा कपाशीचा प्लॉट पाहताना तुम्हाला असं जाणवेल की यामध्ये सरासरी चाळीस ते पन्नास बोंडाची लागवड झालेली आहे आणि त्याला ह्या अंतरच कारणीभूत आहे. या अंतरामुळे पातीगळ फार कमी झाली आणि बोंडांची संख्या खूप जास्त वाढली. सहा बाय चार बाय एक ह्या पद्धतीने जर लागवड केली तर यामध्ये एका एकरामध्ये आठ हजार सातशे झाडं होतात आणि या आठ हजार सातशे झाडापैकी सातशे झाडं जरी सोडले तर आठ हजार चार ग्रॅमचं जरी बोंड पकडलं तरी दोन किलो कापूस हा एका झाडाला शंभर टक्के होतो आणि दोन किलो कापूस म्हणजे ना आठ हजार झाडं तर सोळा क्विंटलचा ॲव्हरेज आज या ठिकाणी आपल्याला दिसतोय. म्हणजे शंभर टक्के हा सोळा क्विंटलचा ॲव्हरेज आपल्याला तयार दिसतोय आणि पुढील पाती ही भरपूर असल्यामुळे आणि नियोजनही खूप चांगलं असल्यामुळे पुन्हा यामध्ये तीस चाळीस पन्नास बोंडापर्यंत पुन्हा वाढ होईल. म्हणजे हा कपाशीचा प्लॉट पंचवीस तीस पस्तीस क्विंटलपर्यंतसुद्धा जाऊ शकतो. तर याच्यातूनच बाकीच्या शेतकऱ्यांनीसुद्धा अशाच पद्धतीनं जर दरवर्षी लागवड केली तर उत्पादन होत नाही होत नाही हा जो एक शेतकऱ्याचा सूर असतो तर यावर मात करून आपण कपाशीचं चांगलं पीक कपाशीच्या ह्या अशा पद्धतीच्या प्लॉटमध्ये घेऊ शकतो. म्हणून सर्व शेतकऱ्यांनीसुद्धा अशाच पद्धतीने लागवड केली पाहिजे आणि भरघोस उत्पन्न घेतलं पाहिजे. तर बघा शेतकरी बंधूंनो, बाकी इतर ठिकाणी तीन बाय एक, चार बाय एक अशा पद्धतीची लागवड होते, परंतु त्यामध्ये पातीगळ खूप होऊन राहिलेली आहे. ते फांद्यासुद्धा केलेली नाही आहे, फळफांदी ही फार म्हणजे नसतेच त्यामध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे जर ही पराठी दाटली तर ह्या दाटलेल्या अवस्थेमध्ये बोंडाचं सडण्याचं प्रमाणसुद्धा हे खूप जास्त असते, म्हणूनच आपलं उत्पादन हे नेहमीच कमी होते. तर हे अशा पद्धतीने जर लागवड केली तर आपण त्यावर नक्कीच मात करू शकतो आणि भरघोस उत्पन्न घेऊ शकतो. तर धन्यवाद आदेश भाऊ, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्ही हा पहिला प्रयोग आपल्या गावामध्ये हा केलेला आहे. तर आपल्या गावाचं नाव सांगायचं राहून गेलं. मुक्काम सावंगीबांग, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ ह्या गावचा आदेश वानखडे यांचा हा प्लॉट आहे. तुम्ही व्हिजिट द्यायला इथे येऊ शकता आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढल्या वर्षी तुम्ही असा प्लॉट डेव्हलप करू शकता. तोपर्यंत पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.